नमस्कार, Sadhana Zoman's recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अचूक प्रमाणासह भाजणीपासून भाजणीच्या चकल्या. दिलेल्या अचूक प्रमाणानुसार जर तुम्ही चकल्या बनवल्या तर त्या कुरकुरीत व खुसखुशीत होतात. दिलेल्या टिप्ससह जर तुम्ही चकली बनवली तर तुमची चकली फसणार नाही. चला तर मग सुरुवात करूया भाजणी व भाजणीपासून कुरकुरीत व खुसखुशीत चकल्या बनवायला. आपल्या चकल्या खूपच कुरकुरीत झालेल्या आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, बघू शकता खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेल्या आहे. भाजणी ते भाजणीपासून कुरकुरीत चकली बनवण्यासाठी येथे आपण चार कप तांदूळ घेतलेला आहे. मेजरमेंट कपाचा उपयोग केलेला आहे. वजनानुसार आठशे चाळीस ग्रॅम आहे. दोन कप चण्याची डाळ घेतलेली आहे. वजनानुसार ती चारशे वीस ग्रॅम आहे, म्हणजेच याच्या निम्मी. आणि याच्या निम्मी म्हणजेच उडदाची डाळ ती आपण घेतलेली आहे एक कप, वजनानुसार ती दोनशे दहा ग्रॅम आहे. आणि याच्या निम्मी मूग डाळ ही घेतलेली आहे मी अर्धा कप, वजनानुसार ती एकशे पाच ग्रॅम आहे. एक कप पोहे घेतलेले आहे, वजनानुसार ते सत्तर ग्रॅम आहे. आणि पाव कप साबुदाणा घेतलेला आहे, वजनानुसार तो पन्नास ग्रॅम आहे. येथे मी मेजरमेंट कपाचा उपयोग केलेला आहे, तुम्ही वाटीचा देखील उपयोग करू शकता, पण एकच वाटी प्रमाण म्हणून वापरा. येथे तांदूळ मी दप्तरी घेतलेला आहे, त्याऐवजी तुम्ही राशनचा घेतला तरी चालेल, इतर कुठलाही तांदूळ घेतला तरी चालेल, फक्त तो जाड असावा. येथे मी तांदूळ निवडून घेतलेला आहे. आता आपण तो धुवून घेणार आहोत. तांदूळ चार वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याचप्रमाणे डाळी देखील धुवून घेतलेल्या आहे. तुम्ही ह्या डाळी ओल्या कपड्याने देखील पुसून घेऊ शकता. मी त्या धुवून घेतलेल्या आहे. आता आपल्याला हे सर्व फॅनखाली सुकवून घ्यायचे, उन्हात नाही सुकवायचे. चार ते पाच तास आपण फॅनखाली सुकवून घेणार आहोत तांदूळ आणि डाळी. तांदूळ आणि डाळी आपण धुवून घेतल्या होत्या, आता त्या आपण पाच तास सुकवून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता. ह्या डाळींबरोबरच तुम्ही ज्वारी, गहू आणि बाजरी देखील भाजून घेऊ शकता चकलीमध्ये टाकण्यासाठी. आता आपण भाजणीला सुरुवात करतोय. सर्वप्रथम तांदूळ भाजतोय. तांदूळ दोन बॅचेसमध्ये करून भाजणार आहोत. मोठी कढई घेतली त्यासाठी मी इथे तांदूळ व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, हाय फ्लेमवर नाही भाजायचा आहे.
लो टू मीडियम फ्लेमवर आपण तांदूळ भाजत आहोत. चकलीमध्ये भाजणीच व्यवस्थित हवी, त्यासाठी थोडे पेशन्स ठेवून व्यवस्थित तांदूळ भाजून घ्यायचा आहे. आठ मिनिटे झालेली आहे, तांदूळ व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आता तो काढून घ्यायचा आहे. आता शिल्लक राहिलेला तांदूळ टाकून घ्यायचा आहे, तो भाजून घ्यायचा आहे. तांदूळ व्यवस्थित भाजून घेतला आहे, आता तो काढून घ्यायचा आहे. तांदूळ भाजून झालेले, आता आपण चना डाळ भाजून घेणार आहोत. चना डाळ सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर. डाळ मी दहा मिनिटे भाजली आहे, अगदी व्यवस्थित भाजून घेतली आहे. आता ती काढून घेऊया. आता उडदाची डाळ भाजून घ्यायची आहे. पाच मिनिटे ही डाळ मी भाजून घेतलेली आहे, आता ती काढून घ्यायची आहे. आता आपण मुगाची डाळ भाजून घेणार आहोत. मुगाची डाळ देखील व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. डाळ देखील व्यवस्थित भाजून झालेली आहे, आता ती काढून घ्यायची आहे. आता आपण पोहे भाजून घेणार आहोत. पोहे व्यवस्थित भाजून घ्यायचे. पोहे व्यवस्थित भाजून झालेले, आता ते काढून घ्यायचे. आता आपण साबुदाणा भाजून घेणार आहोत. एक तीन चार मिनिटे साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजून घेतलेला आहे, आता तो काढून घ्यायचा आहे.
आता धने भाजून घ्यायचे. धने तीन मोठे चमचे म्हणजेच पंधरा ग्रॅम आहेत, ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. धने भाजून झालेले ते काढून घ्यायचे. आता जिरे भाजून घ्यायचे. जिरे आहेत दोन मोठे चमचे, वजनानुसार ते पंधरा ग्रॅम आहेत. आपले जिरे पण भाजून झालेले, आता ते काढून घ्यायचे. आपली चकलीची भाजणी तयार आहे. आता मी ती चक्कीवरनं दळून आणणार आहे. तुम्ही हे मिक्सरला सुद्धा ग्राइंड करून घेऊ शकता. चकलीसाठी आपलं भाजणीचं पीठ तयार आहे. यातील तीन कप पीठ मी घेतलं आहे चकली बनवण्यासाठी. भाजणीचं पीठ येथे मी हे मेजरमेंट कपानुसार तीन कप घेतलेलं आहे, ते व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. आता त्यात टाकायचे दोन चमचे तीळ, दोन चमचे लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त. ओवा एक छोटा चमच, पाव चमच हळद पावडर, हिंग व चवीनुसार मीठ. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हातानेच मिक्स करूया. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यात टाकायचं आहे चार चमचे तेल, कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. येथे मी चार चमच म्हणजेच पोह्यांचे चार चमच तेल गरम करून घेतलेलं आहे. चकलीमध्ये जास्त तेलसुद्धा टाकू नये. जास्त तेल टाकलं तर ती तेलात विरघळते. तेल व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यात टाकायचे गरम पाणी. तीन कप पिठासाठी मी दोन कप गरम पाणी केलेलं आहे. इतपत गरम केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. फार उकळी पण नाही आलेली आहे, पण बऱ्यापैकी गरम आहे. तर आता ते थोडं थोडं टाकून पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ आपल्याला जास्त घट्ट पण मळायचं नाही आणि जास्त सैल पण मळायचं नाही. जर सैल पीठ मळलं तर चकलीला काटे येत नाही व नंतर ती नरम पडते, आणि जास्तच घट्ट पीठ मळलं तर चकली तुटते.
पाणी गरम असल्यामुळे चमच्यानेच मिक्स करून घ्यावं. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, आता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ मळून झालेलं आहे चकलींसाठी. पीठ जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही. चकल्या बनवण्यासाठी चकली मेकरला तेल लावून घेणार आहोत, म्हणजे पीठ चिटकणार नाही. तेल लावून झालेलं आहे. आता एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे. पिठाचा गोळा असा लांबट करून घ्यायचा आहे. आता तो चकली मेकरमध्ये टाकून घ्यायचा आहे. आता आपण चकल्या बनवून घेणार आहोत. हे पहिलं टोक असं तुम्ही बघू शकता चकलीला किती छान काटे आले आहेत. हे शेवटचं टोक असं जॉईन करायचं, म्हणजे चकली तेलात सोडताना ते सुटणार नाही. तुम्ही बघू शकता आपली चकली किती छान दिसते. आता आपण चकली बनवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता चकलीला किती छान काटे येत आहे आणि कुठेही क्रॅक जात नाहीये.
आता ही शेवटचं टोक असं जॉईन करून घ्यायचं आहे, चिकटवून घ्यायचे, म्हणजे चकली तेलात सोडल्यानंतर ते सुटणार नाही. या याच पद्धतीने आपण बाकीच्या चकल्या बनवून घेणार आहोत. ह्या चकल्या तुम्ही अशी प्लेट पालथी ठेवून अशा पद्धतीने पण बनवू शकता, त्या बटर पेपरवर किंवा टिश्यू पेपरवर पण बनवू शकता. तेल गरम झालंय का बघूया. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, कडकडीत गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची, लो टू मीडियम, आणि आता चकल्या सोडायच्या. लक्षात असू द्या, तेल व्यवस्थित गरम करून घेतल्यानंतर जेव्हा आपण चकली सोडतो तेव्हा गॅसची फ्लेम लो टू मीडियम हवी. हाय फ्लेमवर जर चकल्या तळल्या तर त्या बाहेरून तर तळल्या जातात, परंतु आतमध्ये कच्च्या राहतात. आणि लो फ्लेमवर जर चकल्या तळल्या तर त्यांच्यामध्ये तेल जास्त जातं. चकल्या पलटवून देऊया. चकल्या पलटवताना घाई नाही करायची आहे, म्हणजे त्या व्यवस्थित प्रॉपर शेपमध्ये राहतात. तुम्ही बघू शकता चकल्या किती छान दिसताय. चकल्या बनवताना देखील कुठेच ब्रेक झालेल्या नाहीये, म्हणजे आपलं पीठ देखील व्यवस्थित होतं. तुम्ही बघू शकता येथे बबल्स कमी व्हायला लागले, म्हणजेच आपल्या चकल्या तळत आलेले आहे, तळून होत आहेत. तुम्ही बघू शकता बुडबुडे कमी झालेले, म्हणजेच आपल्या चकल्या तळून झालेल्या आहे. चकलींना परफेक्ट कलर आलेला आहे. काढून घेऊया. आपल्या सर्व चकल्या बनवून तयार आहेत. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे, काटे देखील किती छान आले चकलींना. तर तुम्ही नक्की ट्राय करा व तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट व सबस्क्राईब करायला विसरू नका.